संपन्न झालेला आहे. या सोहळ्याला या पाथरी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार व भावी मंत्री मान्य श्री राजेशदादा विटेकर, आमच्या पॅनलचे पॅनल प्रमुख, माझे मार्गदर्शक मान्य श्री प्रकाश भाऊजी पोरवाल, या नगरीचे माजी नगराध्यक्ष यशन पाटील सर, आमचे मित्र कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मान्य श्री पंकजरावजी आंबेगावकर, माझे गुरुमित्र अनिरुद्ध पांडे, आमचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व या आमच्यासमोर जमलेले ही मायबाप जनता, ज्यांच्या आशीर्वादानं आम्ही आज इथं उभे आहोत. खऱ्या अर्थानं या शहराचा विकास काय असतो या जिल्ह्यानं नव्हे तर मराठवाड्यानं पाहिलेला प्रकाश भाऊ. कारण स्वच्छ संरक्षणमध्ये दादा मराठवाड्यात आपण प्रथम व महाराष्ट्रात 7वा नंबर येऊन 5 कोटीचं बक्षीस या नगरपालिकेनं मिळवलेलं आहे. इलेक्शन झाले, परंतु ज्या लोकांना एम आलता एम दरोजात न्यायला, त्या लोकांना दादा हातामध्ये उचलून रातोरात प्लेन करून मुंबईला बॉम्बे हॉस्पिटलमध्ये नेऊन डॉक्टर निशित शहाकड या पट्ट्यानं ट्रीटमेंट करून वापिस आणलेलं आहे. परंतु ज्याला वापिस आणता येतंय त्याला जागी नेऊन बी सोडता येतंय. भाऊनं सांगितलं, त्याच्यावर मला एक उत्तर द्यायचं होतं, परंतु मी जरा ह्या स्टाईलनं देतो.
खलबली मच गई है, बदहवासी छाई है. सिंगल पॉइंट एजेंडा है कि कैसे हमारी एकता तोड़े. अरे भाइयों, राष्ट्रवादी की जड़ें इतनी कमजोर नहीं है कि इन हादसों से हिल जाए. बेबुनियाद आरोप, मनगढ़ंत स्कैंडल्स और खोद खोद के कीचड़ उछाल रहे हैं हम पर.
मगर आसमान में थूकने वाले को शायद ये पता नहीं है कि पलट के थूक उन्हीं के चेहरे पर गिरेगा। करारा जवाब मिलेगा, करारा जवाब मिलेगा.
ज्या पद्धतीनं भाऊनं आव्हान केलं त्या पद्धतीनं मी बी उत्तर दिलं पाहिजे, कारण ते आमचे वडील समान आहेत. आणि म्हणतात ना, लेकरं आणि पाणी नशिबानं घेतलं पाहिजे. त्यामुळं उत्तमराव विटेकर यांना पुत्र हा नशिबानं घेतलेला आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कोणी कुठं किती हिरी खाल्ल्या नशिबात पाणी आल्याशिवाय लागत नाही. आणि लेकरू ते म्हणतात ना, काय ते कमाई कायला करायची, पोरग चांगलं निघालं तर कमाईची गरज नाही, पोरग वाईट निघालं तर कमाई केली सगळं शाट करून टाकीत असते. <laughs> तर मला खऱ्या अर्थानं या शहराला तुम्ही इतकं बहुमत दिले आम्हाला. गडाला पण सिंह गेला असे आमचे सुरेश शेठ, जीवाला जिव्हारी लावून गेलेले गणेश शेठ, 2 मताने ज्यांचा पराभव झाला, सत्यशीलचा 52 मतानं पराभव झाला. प्रकाश भाऊ काही गोष्टी मला सांगत होते, राजेश दादा मग गोष्टी काही मला सांगत होते इलेक्शनमध्ये, परंतु माझा थोडा हट्टी स्वभाव माझ्या माती पडला. नाही तर माझं मत होतं दादा की नगराध्यक्ष हा 9,000च्या पुढे निवडून यायला पाहिजे होता. काही चुका केल्या, त्या चुकीमुळे 2,000 मतदान वाया गेलं. या मानव शरीराला साक्षी घेऊन सांगतो की यापुढं पाणी कधी पिणार नाही, तसं चलत राहतंय. कारण ते काय अमृत पेलं की आभासी जीवन जगायला सवय लागते जरा माणसाला. आता जरा त्याच्यातून बाहेर आलो दादा, जरा जमीन.